नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉग मध्ये. आणि आता सध्या मी असा असा माझा विचार झाला कालपासून, म्हणजे काल जरा गेलतो एक ठिकाणी, तिथे जरा दोन तीन जण मला भेटली आणि बोलली का बोलते भाई तुझा आजकाल ब्लॉग नाही येत, असा तसा हे ते, तुम्ही चालू केलास पण नंतर आता अचानक बंद झालं. तर विषय असा होता का जरा टाईम मॅनेजमेंट आपला होत नाही, तर त्यामुळं ते जरा ब्लॉग येत नाही. बनवायची इच्छा होते, मी घरची असं ठरवून जाते का मी आज शंभर टक्के ब्लॉग बनवीन, आजपासून नक्कीच हे असं तसं हे त्या, पण आता उद्यापासून नक्कीच बनवीन. तर एंडपर्यंत बघायला तुम्ही विसरू नका आणि सगळेच ब्लॉग बघा आपले, आणि जे पण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सध्या आता आम्ही तिघा, रितेश भाई आहे, विनू आहे आणि आम्ही तर चाललो आजिवलीला युगांत भाई जवळ. मी गेलतो तीन चार दिवस फिरायला, तेव्हा पण मी ब्लॉग बनवत होतो, पण विषय असा झाला का तिथं पण मी कंटाळा केला, नाहीतर ते पण ब्लॉग झालं असतं. तर चला आता आपण चाललो आजिवली. आजिवली जायचं कारण असा का आपला डेव्हिल म्हणजे आपले persian cat ते आहे आपले युगांत भाई जवळ, तर ते त्याच्याशी घ्यायसाठी चाललो आपण. तर जाऊ आजिवली, युगांत भाईला भेटू आणि त्याच्याविषयी ती घेऊ आणि मग जाऊ घरा. तर सध्या आता आम्ही आहो ओ एन जी सीला. आकुर्लीपासून मी ब्लॉग बनवणार होतो पण तो मध्येच विसरलो. माझा मेन प्रॉब्लेम ह्योच आहे, आम्ही जाम विसरतोय, अशा तशा नाही म्हणजे लय म्हणजे लय गोष्टी विसरतोय मी. तर चला जाऊ आता युगांची इथं आजिवली आणि मग तिथनं आपले बघू कशी काय हालत आहे तिची. आता जस्ट मी युगांचं स्नॅप बघलं, एकदम म्हणजे त्यांनी लय तिला खिलवीत ठेवलेली. तर चला जाऊ आजिवली आणि तिच्यामध्ये तिला जेवू.
चालू
तर गाईज आपण फायनली पोचलो युगान भाईंच्या घरा. घरा म्हणजे रस्ता बघा, रस्ता नाही, रस्त्यान खड्डे खड्ड्यान रस्ता ते समजून नाही.
टॉपचा रस्ता आहे.
जरा जास्त टॉप्स आहे,
ग्रामपंचायत परत आमची होते मग बघ.
डेंजर रे. थांबा जरा आस्ती घ्यायला लागेल मला, ब्लॉग बंद करू दे, नंतर बघू आपण काय त्या त्यांच्या घरा पोचल्यावर. हे बघा ह्यो आपला डेव्हिल आणि खास आपण याला नेवासाठी आलो इकडं. तीन चार दिवस आपण फिरायला गेलतो तर त्याला ठेवलेला युगान भाई जवळ. धन्यवाद भाई, लय काळजी घेतलीस. जायचं घरी. डेव्हिल काय सोन्या. तर चला याला घेऊन जाऊ घरी. परम तर जाम म्हणजे जामच खुश होल.
काहीच तो सध्या बघून येणार झालाय का नक्की हो आता कुठे एवढे दिवस ना. चला जायचा घर जायचा चले. चला आता याचा खाना पिना घेऊ आणि याचा ट्रे घेऊ आणि मग जाऊ घरात. पाच म्हणजे पाच किलो टाकून येतो तुला आज. चल गाडी तुला कोलाड होते.
जा मग आता काय बोल.
तर चला चाललो आपण फायनली गाडी बसलो.
ऐकलं नाही.
कॉलेज बॅग, हा कॉलेज बॅग खाली आहे आपली.
हे गाडी बघ.
तर चला जाऊ डायरेक्ट घरा. त्याला सोरू म्हणजे सोरू म्हणजे आपण पण जाऊ या ना सोरू.
करतो उद्या तुला फोन. मला विषय पटला आहे.
ते बोलतात ना साडेसाती मागं लागल्यावर सगळं होते. तो यो असा विषय आहे. पेट्रोल पंप वाव इथले आपले भिंगारीचे, भिंगारी का कालुंद्रा आहे? कालुंद्रा ना, हा कालुंद्र्याचे. आणि आपला टायर पंक्चर झाले तर आता आपल्याला एकदम आस्ते आस्ते जायला लागेल पंक्चरवाल्या जवळ. तरी गाडी लेफ्टला धावत ती तेव्हा समजलो बरं काहीतरी गडबड आहे, पण ते आता गडबड समजले. चला जाऊ, चला आस्ते आस्ते जायला लागेल टाक्याचे पेट्रोल पंप. हे टायर ओके आणि त्या टायराचा विषय. सोन्या
सोन्या बसलाय बघ असा.
गाडी पंक्चर झाली बाबू,
बाबूला घेणार ना, बाबूला झोप आले.
कसला गप बसलाय बोलो.
फुल शांत उब लागतंय ना रे.
चला जाऊ चला.
लफडा
ते बोलतात ना साडेसाठी कशी असते ते अशी असते हो.
लफडा ऑन टॉप. हँडल लेफ्टला का जातय?
हा तर हँडल असं लेपला जाते, नशीब का ट्यूबलेस आहे ते हवा भरते.
हो बनव रे सोनार नथनी ठुमकेदार.
चला जाऊ आता, डोका आउट झाला माझा भाई.
थांब लेपला जातय.
सध्या वाजल्या ना अकरा, तर आम्ही जास्त रिक्स नाही घेत. आपला गप स्टेपनी लावतो, डोक्याला ताप नको.
सोन्याचा जोर जोर बनव रे सोनार नथनी ठुमकेदार.
धर हे धर
या आईला बॅग का अशी टाकले? बॅग ठेवते आतमध्ये ठेव.
धरी द्या आणि इकडं
हतियार
सबसे बडा हत्यार.
बॅग आतमध्ये टाक, आतमध्ये टाक, इकडं टाक. या आईला सहज फेकतान.
Working progress. काय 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 गडू सोन्याचं जोड ग बनव रे सोना. मेहनत, जिम की पावर. फायनली चोवीस तासानंतर एक स्क्रू निघलाय. हलतोय हलतोय.
हा हा झाला झाला, घे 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 तू घे.
Seat change, seat change, yes.
काय मोडत नाही, मोडत नाही.
कसला आवाज आहे?
हा.
बस बस, राहू दे ते, राहू दे तू, राहू दे तू, राहू दे, राहू दे, दुसरा घे तू.
दुसरा घे तू लगेच, दुसरा घे. ते ते नको करू, ते करू आम्ही.
आता नाही, पहिले उभाच राहायला लागेल लावड्या.
मग आता थोडी करते, तो सेट करतोय.
तो नीट सेट करतो रे मी.
ब्लॉग चालू आहे, घाण शब्द नको वापरू.
आईची गांड चपलीत घुसला.
ए ते चप्पल बघू ना.
बाहुबली बाहुबली.
दादा चप्पल बघू.
फाटली का?
नाही नाही फाटले नाही, होल पडले थोडा.
बोल पडलाय.
डेविल काय करते का बघायचा का?
गुलू
गाठ
काट काट काट
आ शाबास.
हा
फाटले.
कारकल पाचशे
शेवटचा राहिला चॅनल आता.
आहेच का असं?
नववा महिना.
नववा महिना योबा आतमध्ये बाळ पण.
अरे अरे तू बरं.
मोठी असतं ना इतक्याला झालं असतं रॉड. मोठी रॉड असते ना झाला असतं इतका दोन्ही पायामध्ये काच काच झाला असतं.
कसा आला असता
नथिंग.
रितेश? तुला पिझ्झा मागव ना घरी,
पेरे बिरे राहिले माझ्या वाटण्याची फक्त घरी.
मग काय करशील?
नवीन मागू.
पैसा रास आहे.
हो, मला सांगितलं जो काय शिंगा वाटतंय. अरे टायर फिरला.
चला तर फायनली आपण सेटअप लावला.
हॅलो, आणि मी काय बोलतोय, घरी येतो का वस्तीला कोण नाही?
तरी मी विचार करू होतो का गाडी आपली लेपला का जाते, लेपला का जाते, पण नंतर समजलं का टायर पंक्चर होता.
का रे?
आणि फायनली आता टायर चेंज केला आणि आता चाललो घरी.
अच्छा अच्छा. अरे आम्ही पण निघलेलो, युगांतला पण पाठवत नव्हते, त्याला कसा तरी कन्व्हिन्स केला.
पाच गॅरेजवाला बोलवलेलं.
मित्राची फोर व्हीलर होती, घरीच चाललेलो आहे, घरी टायर पंक्चर, दीड तास गेला.
पाच नाही वाट लावली आमची शपथ, लय बेकार वाट लागली, बेकार म्हणजे लईच बेकार.
आता फ्री झालो, आता तक्क्यावर जस्ट तक्क्यावर पंक्चर मारतो.
हात पार काल निलं झालं, धुवलं आता कसं बिसं, आता चाललो डायरेक्ट घरा.
मी आणि मी युगांत आणि एक मित्र आहे रे, तिघच आहे.
फायनली घरा पोचलो. बाईला हातान घेतले. अय डेव्हिल, डेव्हिल, डेव्हिल रागवले वाटतं. बरेच दिवस नव्हता आपण आपल्याजवळ. जायचं घरी. चल चला, आता याला घेऊन जाते घरी आणि मग बोलतो तुमच्याशी घरा गेल्यावर काय आहे त्या. अजून जेवायचा बाकी आहे, जेवतो बिवतो, जायचं ना घरी. तर चला जाऊ घरा. हालत लय बेकार झाली, कारण की आता वाजल्यान सध्या दीड वाजलाय. जाऊन गप झोपणार आहे पहिले, उद्या सकाळचे पण जायचं आहे आपल्याला, एक ऑर्डर आहे. तर फायनली त्याला घेऊन घरा पोचले मी आणि आता गपचे गप झोपताव, कारण की जाम झोपायले. जस्ट जेवलो बिवलो, बाकी सगळी झोपल्यान, मी पण आता गप शांतपणे झोपतो. तर नक्कीच ब्लॉग आपला आवडला असेल आणि आमची अवस्था पण तुम्ही बघली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आणि आपला असंच एक दिवसात दोन दिवसात ब्लॉग येत राहतील. जर डेली मला जर टाईम भेटला तर मी डेली पण बनवत जाईल. फक्त कंटिन्यू सोबत राहा, सपोर्ट करा आणि बाय बाय, thank you.